विविध मागण्यांकडे लक्ष वेधण्यासाठी खानदेश कन्या स्मिता पाटील शैक्षणिक सेवा सोसायटीच्या विरोधात कर्मचाऱ्यांनी आंदोलनाचा पवित्रा घेतला आहे. खानदेश कन्या स्मिता पाटील शैक्षणिक सेवा सोसायटीचा मनमानी कारभार चालू असल्याचा आरोप विनोद थोरे यांनी पत्रकार परिषदेमध्ये केला आहे. नियमबाह्य भरती प्रक्रिया, कर्मचाऱ्यांची पिळवणूक, सक्तीची स्वेच्छानिवृत्ती, पगाराचा खेळखंडोबा असा प्रकार सोसायटीचे पदाधिकारी करीत आहेत, असंही ते म्हणाले.
आता स्वरूपाने प्राथमिक आश्रमशाळा व त्याचप्रमाणे अनुदानित माध्यमिक आश्रमशाळा तुळशीदास नगर वैराग या दोन्ही शैक्षणिक उपक्रमांचे हस्तांतरण धुळे येथील खानदेश कन्या स्वर्गीय स्मिता पाटील शैक्षणिक सेवा सोसायटी या संस्थेकडे केलं. सदर त्या संस्थेचा हस्तांतरण हे 15 फेब्रुवारी 2023 रोजी शासन आदेशान्वये झाला. सदर संस्थेचं हस्तांतरण हे 15 फेब्रुवारी 2023 अन्वये झालं, परंतु खानदेश कन्या स्वर्गीय स्मिता पाटील संस्थेचे अध्यक्ष माननीय अशोक आधार पाटील, कार्याध्यक्ष समाधान शेलार, त्याचप्रमाणे अन्य संचालक मंडळांनी की कोणत्या अनेक प्रकारच्या बेकायदेशीर अशा प्रकारच्या भरती प्रक्रिया की त्यांच्या कालखंडात नसताना केल्या. आता या ठिकाणी मी तुम्हाला दाखवतो आहे की 2017 सालापासून प्राथमिक शिक्षण सेवक व त्याचप्रमाणे माध्यमिक शिक्षण सेवक, त्याचप्रमाणे या दोन, त्याचप्रमाणे माध्यमिकचे शिक्षण सेवक पदाची सुद्धा मान्यता त्यांनी बेकायदेशीरपणे मिळवली.
या पत्रकार परिषदेस धनाजी शिंदे, चंद्रकांत काळे, काशीनाथ खेड, प्रदीप पाटील, भाग्यश्री यमगर आदींची उपस्थिती होती.